नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटातील महत्त्वाच्या घटना शिवचरित्र या आपल्या व्हिडिओच्या मालिकेतून पाहणार आहोत. मागील व्हिडिओत आपण शिवरायांचा जन्म, शहाजीराजेंची निजामशाही वाचवण्यासाठीचे प्रयत्न व नंतर कर्नाटकात आगमन पाहिले. तर या व्हिडिओत आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिक्षणाची सुरुवात व पुणे आगमन पुनरागमन पाहणार आहोत. शिवचरित्र भाग-४ सुरुवात राजांच्या शिक्षणाची. शहाजीराजांनी बंगळुरूमध्ये आपला दरबार सुरू केला. तेथे त्यांनी अनेक भाषांचे पंडित, कलावंतांना आश्रय दिला. स्वतः शहाजीराजे संस्कृतचे गाढे पंडित होते. शिवरायांच्या शिक्षणासाठी त्यांनी हुशार शिक्षकांची निवड केली. वयाच्या सातव्या वर्षापासूनच शिवरायांचे शिक्षण सुरू झाले. लवकरच शिवाजी वाचण्या लिहिण्यात पारंगत झाले. आता वेळ होती युद्धकलेची. वयाच्या 12व्या वर्षी त्यांना युद्धकलेचे शिक्षण सुरू केले गेले. घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे या विद्या शिकण्यास प्रारंभ झाला. काही काळ सोबत घालवल्यावर शहाजीराजांना कर्नाटकातील नायकाचे राज्य जिंकण्याची मोहीम आली. या मोहिमेवर जाण्यापूर्वी शहाजींनी जिजाबाई व शिवरायांना आपल्या जन्मभूमी पुण्यात रवाना केले. आता आपण पाहूया पुण्याचे रूप. पुण्यात परतून जिजाबाई आनंदी होत्या. परंतु त्यांना जे पुणे आठवत होते ते आता राहिले नव्हते. बंगळुरूच्या सुभ्यानंतर शहाजींचे पुण्यावरचे लक्ष कमी झाले. शत्रूंनी पुणे उद्ध्वस्त करून टाकले. लोकांना वावरण्यात संकट निर्माण झाले. मंदिरे उद्ध्वस्त झाली होती. घर, वाडे पडले होते. या गावचे अस्तित्व धोक्यात आले होते. पुण्याचे अस्तित्व टिकवण्यासाठी त्याचे कायापालट करणे अत्यंत गरजेचे होते. जिजाबाई पुण्यात आल्यावर सर्वात पहिले त्यांनी जंगली प्राण्यांची व्यवस्था केली. लोकांना शेती करण्यासाठी पुन्हा प्रोत्साहन दिले. चोरांचा बंदोबस्त केला. या कामात त्यांना खरी साथ दिली ती कोंढाण्याचे किल्लेदार दादाजी कोंडदेव यांनी. कडक स्वभाव, इमानी सेवक, शिस्तप्रिय म्हणून त्यांची ओळख होती. निजामशहाचा वजीर मलिक अंबरप्रमाणे पुणे प्रांतात दादाजी कोंडदेव यांचे कार्य जमीन महसूल क्षेत्रात प्रचंड मोठे मानले जाते. शिवाजीराजांच्या हाताने पुण्याचा कायापालट करण्याचे खरे काम दादाजींनी केले. यासोबतच शिवरायांचे शिक्षण करण्याचे काम दादाजींनी चालू ठेवले. उत्तम राज्यकारभार कसा चालवावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले बांधणे, घोडे, हत्ती यांची परीक्षा घेणे, सोबतच गनिमी कावा या सर्व कला हळूहळू शिवरायांना अवगत होऊ लागल्या.
आता आपण पाहूया जिजाबाईंची शिकवण. जिजाबाई म्हणजे सामान्य स्त्री नव्हत्या. त्या लखुजी जाधवांच्या कन्या व शहाजीराजांच्या पत्नी होत्या. त्यांना राजकारण व युद्धनीतीचे धडे लहानपणीपासूनच मिळाले होते. जाधव व भोसले या दोन प्रसिद्ध मराठा सरदार घराण्यांची परंपरा त्यांच्या ठायी एकत्र आल्या होत्या. या सर्वात वेगळ्या म्हणजे त्या स्वाभिमानी व स्वतंत्रताप्रेमी होत्या. वडिलांच्या एवढ्या पराक्रमानंतरही भर दरबारात झालेल्या त्यांच्या हत्येचे ते दुःख त्यांनी पचवले होते. परंतु आपल्या पुत्राने कोणापुढे चाकरी न करता स्वतःचे नवीन राज्य निर्माण करावे हे त्यांचे स्वप्न होते. या विचाराने त्या शिवरायांना घडवत होत्या. या मावळ भागात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत. हे लोक अत्यंत स्वाभिमानी, कष्टाळू व चपळ होते. परंतु जुलमी राजवटीमुळे ते त्रासले होते. या लोकांचा योग्य वापर करून घेण्याचे ध्येय जिजाबाईंचे होते. जिजाबाईंनी शिवरायांना लोकांसाठी कार्य करण्याचे, लोकांना सुखी करण्याचे उपदेश दिले. रयतेला सुखी करून आपण त्यात आपले सुख मानण्याचा उपदेश जिजाबाईंनी शिवरायांना दिला. आईच्या या उपदेशाने शिवरायांना हुरूप येई. अन्यायाविरुद्ध लढण्याची, पराक्रम करण्याची त्यांची इच्छा होई. अशा परिस्थितीत शिवरायांच्या हाती पुण्याची सुभेदारी आली. त्यांच्यासोबत शहाजीराजांचे अनेक जवळचे सहाय्यक होते. ज्यामध्ये रघुनाथ बल्लाळ, सोनोपंत डबीर, मानकोजी दहातोंडे हे प्रसिद्ध नावे आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही शिवचरित्र कथा मालिका तुम्हाला कशी वाटली यावर तुमचा अभिप्राय जरूर कळवा. भेटूयात पुन्हा शिवचरित्राच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.